Maharashtra सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली. अनेक महिलांना 2 महिन्याचे खात्यात पैसे जमा झाले. त्या दरम्यान तिसऱ्या महिन्याचे सुद्धा पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अशा या अनेक योजनांवर Maharashtra अनेक तर्कवितर्क लावले जात असून आरोप प्रत्यारोप होताना दिसून येत आहे. नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली, पुढे विधानसभा आहे. अशातच चिमूर विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचे सतीश वाळुंजकर आणि विद्यमान आमदार बंटी भांगडिया हे चांगलेच मैदानात उतरलेले असून शाब्दिक वादांची स्पर्धाही चांगलीच रंगली आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना का काढली नाही, तेव्हा भाजपाला मस्ती आली होती. लोकसभेत जनतेंनी यांना फटका दिला आणि त्यामुळे योजना त्यांना आता आठवायला लागल्या आहेत, असा जोरदार हल्लाबोल सतीश वाळुंजकर यांनी केला आहे. तर हे सरकार फोकणायबाजी नसून दिलेल्या शब्दांवर चालणारी आहे. 2.5 वर्षात केलेलं महापाप यांना भोगावं लागेल, असा पलटवार चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटी भांगडिया यांनी केलेले आहे. पाहुयात.
मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि ज्या काही योजना पुढे आल्या, देवेंद्र फडणवीस ह्या अगोदर 5 वर्ष मुख्यमंत्री होते. त्यानंतर 2.5 वर्ष महाविकास आघाडीची सरकार होती. आता 2.5 वर्ष शिंदेचं सरकार आणि देवेंद्र फडणवीस अजित पवारचं सरकार आहे. देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी ही योजना का आणली नाही हा पहिला प्रश्न आहे. कारण त्यांना त्यावेळेस ते लोक मस्तीत होते. 2014ची केंद्रातली सरकार आणि राज्यातली सरकार. त्याच्यानंतर 2.5 वर्ष महाविकास आघाडी राहिल्यानंतर ती सरकार कोरोनाच्या काळात 2 वर्ष फक्त कोरोनाचं काम त्यांनी केलं आणि ती सरकार कशी पाडायची याचा षडयंत्र देवेंद्र फडणवीसनी रचला आणि ते सरकार पाडून आपण त्याचे पक्ष चोरले, ज्यांनी पक्ष बनवले त्याचे पक्ष चोरून आज या ठिकाणी आपलं हे सरकार 2.5 वर्ष चालवण्यात ते त्यांनी आपला कामकाज केला. परंतु परिस्थिती अशी आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी यांना चांगला फटका दिला, कारण यांची हे पक्षफोडी, यांचे हे शेतकऱ्यावरील अन्याय, बेरोजगारावरील अन्याय, ह्या सर्व गोष्टीचा विचार जर केला तर लोक यांच्यावर नाराज होते आणि ह्या नाराजीमुळं या लोकसभेमध्ये त्यांना मोठा फटका बसला. आज तो फटका विधानसभेत आपण कसा कव्हर करायचा म्हणून यांनी ही योजना सर्व आणल्या. परंतु राज्यामध्ये जी परिस्थिती सध्याची आहे.
मी एक क्लिअर करतो, ही सरकार शब्दांवर चालणारी आहे, शब्दांवर पक्की राहणार. या सरकारमधला कोणताही व्यक्ती जो शब्द देईल तो पूर्ण करेल. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब. अजितदादा पवार साहेब जेव्हा बजेट मांडत होते या राज्याच्या करोडो करोडो माझ्या बहिणींसाठी फूल नाही फुलाची पाकळी म्हणून एक भाऊचा आधार, एक भाऊची साथ, एक भाऊचा एका बहिणीचा पाठीशी आत्मविश्वासाचा आशीर्वाद हा कसा ठेवता येईल तो एक साधासा प्रयत्न लाडली बहीण या माध्यमातून हर महिन्याला 1500 रुपये माझ्या लाडल्या बहिणीला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून भावाच्या वतीने, सरकार हा त्याचा भाऊ आहे, त्या भावाच्या वतीने त्या बहिणीला देण्याचं वचन दिलं होतं आणि ते वचन पूर्ण करण्याचं काम सुद्धा आदरणीय फडणवीस साहेब, शिंदे साहेब, पवार साहेबाच्या नेतृत्वात आम्हाला यश येतंय. मला सांगायला अभिमान वाटतो की माझंही चिमूर विधानसभा कुठेही मागे राहिलेलं नाही आणि ही फोकणारबाजी मारणारी सरकार नाही आणि फोकणारबाजी मारणारा या क्रांतीभूमीतला हा सुपुत्रही नाही. हा जो बोलेल या क्रांतीभूमीसाठी ते करून देणारा राहील, या क्रांतीभूमीच्याच आशीर्वादाने हा विश्वास देतो. अन्यथा वाघे साहेब, आपणही बघितलं या 5 वर्षाचा काळ जेव्हा सुरू झाला होता, सुरुवातीचे 2.5 वर्षाचं काळ आपण बघितलं, शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही, शेतकऱ्याला धानाचा बोनस मिळाला नाही, शेतकऱ्याला अजून कोणत्या गोष्टीची मदत झाली का तर नाही. उलट शेतकऱ्यांच्या धुरावर पाठवून एजी पंपाचे कनेक्शन कट करण्याचं महापाप या महाविकास आघाडीने केलं होतं आणि ते भोगा लागेल, याने भोगाच लागेल हा विश्वास आपल्याला.
नक्कीच, धन्यवाद भाऊ. लाडकी बहीण योजना सरकार जे बोलतंय.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.